नमस्कार पदन्ज ऑगस्ट की इवाळ मराठी प्ले अलबत्या गलबत् वर्ल्ड रेकॉर्ड अहपोर नाटकडे ऑलरेडी एन्नूर शो आयाचे अंधनाळ की ओरे ओरे और नाळातले आर शो दे। श्री शिवाजी मंदिर दादरिंग तुम्हाला कळलं नसेलच ना पण त्याला कळलंय तमिळ माणूस आहे त्यांनी मराठी नाटक पाहिलंय अलबत्या गलबत्या यो आणि हे तुम्ही सुद्धा बघायला या असं तो म्हणतोय हो की नाही हो तर नक्की पाहायला या कारण मराठी माणसांनी जागे व्हा तमिल माणूस मराठी नाटक पाहायला येतोय मग मराठी माणसांनी यायला पाहिजे की नाही काय hmm. अम्मा मग नक्की या काय करणार ते सांगा कंडिप्पा वांगो येस कंडिप्पा वांगो म्हणजे नक्की या पंधरा ऑगस्ट सलग सहा प्रयोग श्री शिवाजी मंदिर नाट्यग्रह అల్బత్యా గల్బ్యా అలబత్యా గల్బత్యా అల్బత్యా గల్బత్యా